तर तिकडे beed जिल्ह्यातल्या gevrai मध्ये आमदार विजयसिंह पंडित आणि ओबीसी नेते laxman hake यांच्यामध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली आहे. 29 ऑगस्टला manoj jarange यांचं मुंबईमध्ये आंदोलन होणार आहे आणि त्यापूर्वी beed जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी chalo mumbai अशा आशयाचे फलक लावण्यात आले. gevrai चे आमदार विजयसिंह पंडित यांनी chalo mumbai असं म्हणत आवाहन करणारे बॅनर लावले आणि याच बॅनरवरून ओबीसी आंदोलनकर्ते laxman hake यांनी विजयसिंह पंडित यांना टार्गेट केलंय. याच फलकामुळे काल सुद्धा या आधी सुद्धा राडा झाला होता. यानंतर beed जिल्ह्यामध्ये आता जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले.
मराठा बांधव जे काही आहेत मुंबईला येणार आहेत आणि त्याच्यात कसं काय ह्याच्यामध्ये हे रोखता येईल, ह्याच्यात कशी आडकाठी घालता येईल, काहीतरी ह्याच्यामध्ये कुदांड कसं आपल्याला काढता येईल आणि हे कसं त्याच्यामध्ये अजून चिघळल वातावरण, हे षडयंत्र ह्याचं आहे. कुणी काही करू नका आणि फोनवर मी सगळ्यांना सांगतोय काही करू नका.
मला काल परवापासून लोक म्हणतात त्याला पापड्या म्हणतात. तो पापड्या आमदार तो कुठे गेलाय? मुंबईला गेलाय. तो पापड्या म्हणतोय की मी सहभागी होणार. दे ना आमदारकीचा राजीनामा, हो ना सहभागी, कारण आम्ही सुद्धा मतदान दिलंय. कारण तू maharashtra च्या विधिसभेमध्ये शपथ घेतलीस, त्या शपथेचा भंग केलायस तू, कायद्यानं तुझं निलंबन झालं पाहिजे. आणि तुला काय जरांगेची काय चाटायची ती चाट, पण पहिला आमदारकीचा राजीनामा दे आणि मग तुला काय आंदोलनात रात्रंदिवस सहभागी हो. तू आता त्याला जाऊ द्या, पर्सनल बोलण्यात काही एवढा पॉईंट नाही, असे कितीतरी येतात जातात.
काल gevrai मध्ये झालेल्या राड्याच्या नंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंना पोलिसांनी नोटीस बजावली आणि या नोटिशीला उत्तर देण्यासाठी हाके gevrai च्या दिशेनं निघाले होते. मात्र beed पोलिसांनी हाकेंना gevrai मध्ये येण्यापासून रोखलंय. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून gevrai तालुक्यामधल्या नागझरी गावाजवळ हाकेंना रोखण्यात आलं. पोलिसांची विनंती मान्य करत हाके जालन्यामध्ये परतले. विजयसिंह पंडित आणि laxman hake यांच्यामधल्या या संघर्षाचं नेमकं मूळ काय आहे बघूयात. gevrai तालुका मनोज जरांगेंच्या मराठा आंदोलनाचं केंद्रस्थान आहे. antarwali sarati gevrai पासून फक्त 20 ते 22 किलोमीटर वरती आहे. लक्ष्मण हाकेंच्या ओबीसी आंदोलनाचं केंद्र vadigoori हे gevrai पासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. गेली वर्ष दीड वर्ष हा भाग मराठा विरुद्ध ओबीसी अशा वादामध्ये भरडला जातोय. विजयसिंह पंडित यांचा कायम मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा आहे. लक्ष्मण हाकेंनी विजयसिंह पंडित यांच्या विरोधात प्रचार केला होता. विजयसिंह पंडित यांच्या पारड्यामध्ये जरांगेंचा पाठिंबा. जरांगे फॅक्टरमुळे विजयसिंह पंडित यांचा विजय सोपा झाला होता.
त्यामुळे gevrai मध्ये हाके आणि पंडित असा राडा वारंवार होताना दिसतोय.